सर, आज सोलापूरचे पोलीस अधीक्षक atul kulkarni यांनी भेट दिली, काय चर्चा झाली नेमकी?
माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी आज अकलूज पोलीस स्टेशनला व्हिजिट दिली. नवीनच सरांनी एक संकल्पना लावलेली आहे की दर शनिवारी जे अर्जदार आहेत, तक्रारदार आहेत, गैरअर्जदार आहेत यांना बोलवणे आणि त्यांच्या शंकांचं निरसन करणे. त्याच्यामध्ये जर दखलपात्र अदखलपात्र गुन्हा होत असेल किंवा त्यांच्यातले काही शेतीचे वाद असेल तर त्यात सामोपचारानं मिटवून लोकांच्यामधले तंटे कमी करून चांगलं आयुष्य त्यांना देणे यासाठी सरांची आज व्हिजिट होती पोलीस स्टेशनला. त्याचबरोबर रेग्युलर कामकाजाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर कर्मचारी, अधिकारी, पत्रकार यांच्या मदतीनं आणि त्यांच्या सहकार्यानं काही वृक्षारोपण पण केलेलं आहे आणि सरांनी आजच्या अकलूज पोलीस स्टेशनच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर काही पत्रकारांनी वेगवेगळ्या काही सूचना केलेल्या आहेत, त्याही सूचना आम्ही इम्प्लिमेंटेशन करत आहोत.
सायबर अ, विषयी साहेबांनी सांगितलं, प्रत्येक पोलीस स्टेशनला सायबर सेल उभा करतोय, तर त्याविषयी काय नेमकी माहिती?
प्रत्येक पोलीस स्टेशनचा एक अधिकारी आणि चार कर्मचारी यांचं जिल्हा लेवलला माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली वे विशेष तज्ज्ञ आणून सायबर क्राईमबद्दल त्यांना वेगवेगळे ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. त्यामुळं नागरिकांना कधीही त्यांच्या कुठल्याही फेसबुक अकाउंट, व्हॉट्सअप किंवा वेगवेगळे जे सोशल मीडियाचे अकाउंट ते वापरतात त्याच्याबद्दल कोणतंही हॅकिंग झालं किंवा कुठल्याही अकाउंटवरून त्यांचे पैसे गेले किंवा त्यांची लुबाडणूक झाली तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना विलंब लागू नये, त्यांची तक्रार लगेच घेऊन त्या पद्धतीनं पुढचे अकाउंट्स वगैरे जे ब्लॉक करणे आहे ते प्रक्रिया फास्टमध्ये करता येतील अशा प्रत्येक पोलीस स्टेशनला हा सेल तयार करण्यात आलेला आहे.
वाढती गुन्हेगारी किंवा चोरीचं प्रमाण वाढतंय, त्याविषयी एक योजना आपण सांगत होता, ती काय आहे नेमकं?
वाढते गुन्हेगारी आणि चोरी रोखण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात ग्राम सुरक्षा दल हे ॲक्टिवेट करण्यात आलेले आहेत आणि सरांच्या काही कल्पना आहेत त्या जिल्हा प्रशासनाकडून त्यांची मान्यता घेऊन त्या योजना लवकरात लवकर या जिल्ह्यामध्ये इम्प्लिमेंटेशन करणे, तसेच पारधी वस्तीमध्ये प पहाट पहाट प्रोग्राम हा त्यांच्यामध्ये राबवण्यात आलेला आहे. त्यामुळे पारधी वस्तीमधील लोकांना त्यांच्या ज्या निकडीच्या गरजा आहेत किंवा त्यांना ज्या गुन्हेगारी क्षेत्रापासून त्यांना दूर करणं, त्यांना शासनाच्या वेगवेगळ्या योजना देणं, त्यांना उद्योगधंद्यामध्ये त्यांना हे करणं, नोकरीसाठी प्रयत्न करणं हा पहाटचा प्रोग्राम आहे आणि तो सर्व सर्व जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि पुढील कालावधीमध्ये त्याच्यातील यश दिसून येतील आणि वेगवेगळ्या चोऱ्या वगैरे प्रतिबंध करण्यासाठी मदत होईल.
गुन्हेगारींच्या निकालाबाबत काय चर्चा झाली का? प्रलंबित गुन्हे असतील किंवा नवीन रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत त्यांना पकडण्याबाबत काय आदेश दिलेत का?
हो, जे पाहिजे फरारी आरोपी आहेत त्यांचा विशेष ड्राईव्ह दर आठवड्यामध्ये घेतला जातो. त्यामध्ये अलॉट ऑपरेशन, कोम्बिंग ऑपरेशन हे घेतलं जातं. जिल्ह्यातील सर्वच पोलीस अधिकारी कर्मचारी बाहेर पडून ते पाहिजे फरारी आरोपी आहेत, जे एन बी डब्ल्यू वॉरंटमधले आरोपी आहेत, त्यांना पकडण्यासाठी विशेष प्रयत्न केला जातो आणि त्यामुळे एकाच दिवशी पूर्ण जिल्ह्यामध्ये पाचशेपेक्षा जास्त आरोपितांना रात्री चेक केलं होतं. त्यातले पंचेचाळीस आरोपी पाहिजे आरोपी त्यावेळी पकडले होते आणि ही ड्राईव्ह कंटिन्युअसली सुरू राहणार आहे. त्याच पद्धतीनं जे वर्षानुवर्षे जे गुन्हे पोलीस स्टेशनला पेंडिंग आहेत त्या गुन्ह्यांची स्क्रुटिनी करून जे हायकोर्टाच्या तप स्टे आहे किंवा वेगवेगळ्या काही अडचणीमुळे ते गुन्हे प्रलंबित आहेत ते गुन्हेही काढण्यासाठी विशेष ड्राईव्ह घेतला जात आहे.
पहाट प्रोग्राम जे सांगितलं सर आता तुम्ही, तर तो फक्त पारधी वस्तीसाठीच आहे की इतर गुन्हेगारी जमातीसाठी पण आहे?
ह्या सर्व ज्या छोट्या छोट्या वस्त्या आहेत आणि त्या ठिकाणी अशा स्वरूपाची लोकं राहतात त्या सर्वांसाठी हा प्रोग्राम आहे.
आपल्या कार्यक्षेत्रामध्ये किती वस्त्याची काय निवड वगैरे काय केली?
आपल्या इथे सवतगावची एक निवड झालेली आहे. त्यानंतर माळशिरस, वेळापूर या ठिकाणची दोन दोन गावं आपण ज्या ठिकाणी आहेत, जसं पंचवीस चारला काही वस्त्या आहेत किंवा वेळापूरला काही चव्हाण वस्ती म्हणून आहे, त्या ठिकाणी आपण त्यांचं मार्गदर्शन करणं, समुपदेशन करणं, त्यांना गुन्हेगारी प्रवृत्तीतून बाहेर काढणं आणि ते लोकं एवढं सांगूनही होत नाही तर मग त्यांना तडीपार करणं, एम पी डी एसारखे त्यांच्यावर कारवाई करणं ह्या प्रक्रियासुद्धा सुरू आहेत.
एकंदरीतच माळशिरस तालुक्याच्या कामकाजाबाबत साहेबांनी काय अ, समाधान व्यक्त केलं, काय सूचना केल्या?
एकंदरीत माळशिरस तालुक्यामधील एकूण चारही पोलीस स्टेशनचं कामकाजाबाबतचे स सुधारणा चालू आहेत आणि सरांनी एक समाधान व्यक्त केलं की काम चांगलं चालू आहे, पण ह्याच्यामध्ये अपग्रेडेशन येणं, अजून चांगल्या पद्धतीनं काम करणं हे सरांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
अकलूज शहराविषयी काय त्यांनी सूचना केल्यात का? ट्रॅफिक असेल किंवा आणखी काय?
हो, अकलूज शहरामधील ट्रॅफिक तसेच वेगवेगळ्या शिक्षण संस्था आहेत, तर इथे कोणाची छेडछाड होणार नाही. निर्भया निर्भया पथक खूप चांगल्या पद्धतीनं काम करेल, लोकांच्यामध्ये मिसळतील पोलीस आणि ट्रॅफिकबद्दल जे सिग्नल आहेत त्या सिग्नलच्या ठिकाणी पोलीस कर्मचारी देऊन ते सिग्नलही चांगल्या पद्धतीने चालले पाहिजेत. सध्या कारखान्यामुळे काही ट्रॅ ट्रॅफिकची अडचण होते, जसे माळीनगर असेल, यशवंतनगर असेल, या ठिकाणी जे ऊसाची वाहतूक होते त्यामुळे लोकांना त्याचा त्रास होतो, तर त्यासाठी विशेष प्रयत्न करण्यासाठी सरांनी सूचना केलेल्या आहेत.
अकलूज परिसरात जे वृक्षारोपण झाले ते माळशिरस तालुक्यातील इतर पोलीस स्टेशनमध्ये बी काय त्याचं नियोजन आहे का?
यापूर्वी हे प्रत्येक पोलीस स्टेशनला झालेलं आहे. आज सरांची व्हिजिट होती, सरांना वृक्षारोपणाची आणि त्यातल्या त्यात देशी झाडांच्याबद्दल सरांना खूप आवड असल्यामुळे आज सरांनी वेगवेगळ्या देशी अंजनचं झाड असेल, शिरीष असेल, कदम असेल, चिंच असेल, त्यानंतर कैलासपती असेल, रुद्राक्ष असेल, असे झाडं आणून सरांनी या ठिकाणी आज लावलेले आहेत आणि हे अविरत सुरूच राहणार आहे.